भाव काय होते किंवा पाच वर्षापूर्वी खतांचे भाव काय होते, रासायनिक बी बियाणे असू द्या, फवारणी असू द्या, त्यांचे भाव काय होते, तर दुप्पटीने ते वाढवलेले आहेत. मात्र शेतीमालाला व शेतमजुराला आहे तोच भाव आहे आणि त्याच्यामुळे शेतमजूर व शेतकरी हा अधिक गरीब होत चालला चाललेला आहे. आणि हे भाजपचं सरकार कुठल्याही परिस्थितीत फक्त अडाणी, अंबानी, गौतम अडाणी असू द्या आणि त्याच्या मदत करणारे जे कॉर्पोरेट्स आहेत त्यांना पुढे आणण्याचं काम हे करत आहे. मात्र गोरगरीब जनतेला अत्यंत दयनीय अशी अवस्थेत आणून ठेवलेला आहे. मित्रांनो, आज लाडकी बहीण योजना ज्यावेळेस आपल्या महिला भगिनींना त्यांनी सुरुवात केली, परंतु तो काळ आठवला पाहिजे. ती सुरुवातीची वेळ होती का काही महिन्यांनंतर विधानसभा इलेक्शन लागणार होतं, म्हणून तो त्यांनी आपली लाडकी बहीण योजना सुरू केली आणि पंधराशे रुपये काही महिन्यासाठी दिले. मात्र त्या योजनेमधून त्यांनी एक डावपेच आखला का आपण पंधराशे रुपये तर दिले आहेत, पण कुठून पैसा आणायचा, कुठून पैसा काढायचा, म्हणून त्यांनी काय केलं तर कांद्याचे भाव वीस रुपयावरून ऐंशी रुपये किलो केले, तेलाचे भाव ऐंशी रुपयावरून एकशे साठ रुपये केले, त्याच्यानंतर गॅसचे भाव डबल वाढवले. त्याच्यानंतर आपण जे सरकारी योजनेमध्ये काही काम करण्यासाठी जे स्टॅम्प विकत घेतो तर त्या स्टॅम्पची किंमत पाचशे रुपये केली. म्हणजे एका बाजूला महिलांना पंधराशे रुपये द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पतीकडनं ते पैसे लागलीच वसूल करायचे, असं हरामखोर हे भाजपचं सरकार या राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. आज या सरकारला या राज्यातून हाकलण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी काही भाजपचे लोक म्हणतात का भाजपने हे केलं, भाजपने ते केलं. मित्र हो, या ठिकाणी कुठलाच समाज हा सुखी नाही आहे. ओबीसी विरुद्ध मराठा, आदिवासी विरुद्ध धनगर असं जाती जातीमध्ये लढाई लावण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. म्हणून आपण जाती धर्मात न वाटले जाता या जातीवादी सरकारला या सत्तेतून उखाडून फेकलं पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करीत आहे. आज भाजप सरकारने जो खेळ चालू केलेला आहे हा पूर्ण समाज विरोधी आहे. आपल्या राज्यामध्ये अमित शहाने काय सांगितलेलं आहे का भाजपचं जर सरकार आलं महाराष्ट्र राज्यामध्ये तर आम्ही समान नागरिक कायदा लागू करू. तर आमचं एक म्हणणं असं आहे भाजप सरकारला, जर तुम्हाला समान नागरिक कायदा लागू करायचा असेल तर भारतामधील संपूर्ण जमिनी सारख्या वाटल्या गेल्या पाहिजे, भूमी भूमिहीनांना जमिनी द्यायला पाहिजे, घरं पण सारखी असली पाहिजे, पैसा पण सारखा असला पाहिजे, तेव्हा समान नागरिक कायदा लागू होईल. मित्रांनो, फक्त आरक्षण नष्ट करण्यासाठी समान नागरिक कायदा इथं चालणार नाही, तर सर्व संपत्तीमध्ये आम्हाला समान नागरिक कायद्याचं वाटप ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस आम्ही खरा समान नागरिक कायदा मानू, नाहीतर आम्ही या सरकारला या ठिकाणी हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही असं मी माझ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामार्फत या ठिकाणी जाहीर करतो.
आज मागील दोन तीन दिवसापासून आमलाड गटामध्ये माझं गाव आहे. आमलाड गटातील कित्येक माजी पंचायत समिती सदस्य असू द्या, भाजपचे वरिष्ठ पुढारी असू द्या, अनिल ठाकरेला कडे मेसेजेस पाठवत आहेत का दादा आज तुम्हाला भेटायला यायचं आहे आणि तुम्हाला भेटायचं आहे. तर मी म्हटलं तुम्ही माझ्या घरी भाजप म्हणून या- येत जर असाल तर माझ्या घरी पायी ठेवू नका, कारण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा कोणाकडून विकला जात नाही आणि कोणाच्या मध्ये हिंमत नाही की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्त्याला विकत घेऊ शकेल. आज या भाजप जो सरकार आहे संपूर्ण जनतेविरोधी सरकार आहे, जाती जातीवाद फैलावणारं सरकार आहे आणि अशा सरकाराला आपण या इलेक्शनमधून जर धडा शिकवला नाही तर आपली पुढची पिढी ही पूर्णपणे बर्बाद होणार आहे. मित्रांनो, अल्पसंख्याक सुखी नाही, ओबीसी सुखी सुखी नाही, आदिवासी सुखी नाही किंवा कुठलाच समाज हा भाजपच्या सरकारमध्ये सुखी नाही आहे. म्हणून या भाजपला सरकारला लाथ मारा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये माननीय राजेंद्र कुमार गावित यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी या ठिकाणी आपण आपणास विनंती करतो. त्याचप्रमाणे शेवटचे एक डायलॉग बोलतो आणि माझे भाषण संपवतो. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और राख से बना हुआ बारूद उसे राजेंद्र कुमार गावित कहते हैं. इनकलाब जिंदाबाद, जय आदिवासी.
याच्यानंतर.